हा, नाहीतर म्हणजे वजन गाड्यासारखा हाक मारत नाही तर जोगत्यासारखा हाक मारशील.
होय ना, गड्यास गड्यास.
हा हा, पहिलीतल्या पोरीसारखा हाक मारायला लागलाय बरं.
म्हणून तर आलोय ना मोहर, म्हणून तर मोहर आलोय.
आता हे तुम्हाला वजन हाक.
अरे वजन पोचत नसलं तर जेसीबी बोकांडी घ्यायचं,
हा हो नाही, एखादा लोलर ठेवू की बोकाची बाई.
नीट हाक मार.
हाक मार, हाक मार.
हाक मारतो. ओ आप्पा वाघे, राम राम.
अरे अरुण, अरुण, अरे राम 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 राम. कस काय? अरे दोघं चौघ जण आला काय? तुमच्या घरी काय झाले काय?
आज सगळ्याची मेले ती.
मग का आता का?
अरे आपा वाघे, ह्याच्या जावळ आणि ह्याच्या आईचं डवाळ जेवण आहे.
हा,
हा साखरपुडा
आणि तुझ्या बायकोच काय? बरं तिथं उभा राहा.
नाही तिथे तुम्हाला
आता साखरपुडा असतो वय.
का आता.
अरे का आलाय सकाळ सकाळ तुम्ही तिघ जण?
अरे कसं आहे माहिती आहे का, गावची
हा,
गावची यात्रा आली,
यात्रा आहे.
कुणाचं गाव?
आपलं गाव.
घ्या बोकांडी.
ए मला वजन चेपून नाही ह्याच्याकडे ती.
ए घे रे, घे घे घे.
नाही, माझी राक्षसाची अवलाद आहे.
ए आता जरा माणसात आल्यावर झालाय का?
आपा वाघे, गावची यात्रा 4 वर्ष झालं बंद पडली.
हा, 4 वर्ष बंद पडली.
मग
कशामुळे बंद पडली?
ह्याच्या आईनं दारूचा धंदाच खोलला आणि तुझ्या आई बाप तिथं प्यायला गेला, म्हणून तुझ्या बापाने सगळा गोंधळ केला, म्हणून यात्रा बंद
ह्याच्या आईनं
मला काय म्हणायचं होतं, माझ्या आईनं दारूचा धंदा खोलला, याचा बाप का प्यायला येत होता माझा.
पडली. हा हा, तुझा धंदा होता ना.
नको आता मारू, आता का बघते गेला.
कंपला कंपला
काय का तुझ्या जर आईनं दारूचा धंदा खोलला नसता तर ह्याचा बाप कशाला प्यायला येत होता?
मगापासून बघतोय तुझं.
मग ह्याच्या आईनं दारूचा धंदा का खोलायचा?
तुझ्या आईनं दारू.
ए जत्रा काढायच्या वाघ्याबरोबर ठरवायची,
हा सर्व
हा
चला माझ्या बरं. वर्गणी वर्गणी वर्गणी
हा, वर्गणी.
वर्गणी
डोसक्यागणीच काढायची. 500-500 रुपये.
आपा वाघे, मला काय म्हणायचं आहे?
हा जाऊ दे, सोड, मागचं काय काढू नका. तुझा 1000 रुपये बघू.
हा,
ए तुझा बघू शंक 500, तुझं ते 500.
घे.
माणसं झाली किती?
4
पैसे आहेत का किती?
4000.
2000.
2000. नीट बोल, मी कुणाला सोडणार नाही.
2000.
हा
2000 किती बसलं?
500 500.
किती आलं वाटणीला? चला वाघ्यामुळे ठरवू.
हिसाबाला क्लिअर आहे बरं.
अरे गावात एवढा डोकेबाज माणूस.
हा चल.
मग हे चल.
होय शंकर वाघे.
ए थांबा जरा, घोळ दिसतोय मला थोडासा संशय येतोय.
कशाचा?
आता ह्याचं 1000 रुपये, माझं 500, तुझं 500,
हा हा
अरे माणसं झाली किती?
4 500.
किती आलं वाटणीला? काय चुकलं? चला.
बरोबर आहे.
ए थांब रे जरा, ए थांब थांब.
सदा शनिवार बुधवार
मला घोळच वाटतोय आणि घोळ वाटतोय.
काय वाटतोय गोळ?
हो, वर्गणी किती झाली?
2000.
तुझं किती?
1000.
ह्याचं माझं
500,
ए माणसं किती?
14.
किती आलं वाटणीला?
500.
काय चुकलं? चला.
तुझं पैसे कुठे?
तुझ्या ह्याच्यात घाल की.
तुझं कुठं?
जायचं.
आणि मग मागातली ही सगळी बाकी आता तू इथं दिली पाहिजे.
आता काय सांगावं, चौघ जण आहे.
बरं माझं 500 झालं का 2000?
चला.
चला
वाघ्यामुळे खणखणीत ठरवा.
ए
आला बघ घर.
घर आलं चला.
वाशी तुरे वाशी तुरे.
ए पुण्य टाकल्याला वांग्या जन्मरींची पुण्य टाकली रे.
कशाचा
वाघ्याची मरी
बायचं घर आलं.
बोर्ड वाच,
बोर्ड वाच.
येथे येथे शिळी भजी रेपेरी करून मिळतात.
येथे येथे बाजूला.
कॅन्टीन आहे वय रे ती? कॅन्टीन हा?
ए हात मार.
बोर्ड वाच, बोर्ड वाच,
बोर्ड वाच.
तुला काय कळत नाही वय तुला?
ए, तुला काय करते?
काय चालतं बघ.
होय, कसं आहे गडी? अरे वा, वडायची पिढी.
हात मार, हात मार.
अरे बोर्ड बोर्ड मलू
हा?
हा?
काय लिहिलं रे त्याच्यावर?
हो,
तू वाचायचं आता, तू वाचल्याशिवाय आम्हाला कळेल का?
काय लिहिलं त्याच्यावर?
जरा बाजूला सर.
सर त्याला वाच वाच वाच.
वाच वाच वाच
आमच्या आईला टाकीवर नेलं असं वाटत.
वाच वाच वाच.
इथे येथे गड्याचं ढवळा जेवण मिळतंय.
येथे येथे. ए हाक मार रे.
हाक मारू.
बोर्ड वाच, बोर्ड वाच.
बोर्ड वाचू.
तुळशीराम म्हणते
तुळशीराम खंदारे निवास.
तुळशीराम खंदारे.
वाघ्या मुरळीचा बोर्ड वाच रे.
वाघ्या मुरळी वाचू.
हा हा
मला वाचा येत नाही रे. बोर्ड लिहिलाय तिथं.
पेपर उलटा की
उठ. हा हाक वाच वाच वाच.
हाक मारू. वाचू.
हा येथे येथे.
येते येथे येथे आणि येथे.
हा नुसतं येथे आणि येथे का?
जाते का वाय? जाते जाते
येते येते काय हागायलाच का?
नाही, जाते का वाय? जाते जाते.
तिकडे अरे सगळेजण तिकडे बरा रडा.
हा.
ए रडा.
अरे मला विचारायला का रडता म्हणून?
माझ्या तोंडाला पाणी आले का वगैरे?
वाशी आलाय बघा त्या.
आपा ए का रडा म्हणा लागला का?
हा? बस. हा? हा? मला वाचाही नाही.
याला वाचा येईना ना आपला रडा म्हणतोय.
पुढे बोंब
बोर्ड पुसू का?
बायला हाक मार. हो हो हो.
नाही पुसले आलो.
कसलाय जानवर रे बाबा.
मला वाटतं पुतळा आहे बघ, पुतळा आहे बघ. ए, इकडे. तोंड उघडा, तोंड उघडा.
बायला तोंड आहे.
आईला पुतळा आहे का मला वाटतं? ए, इथं ये.
त्याचं बघा.
तू जाऊ नको हाक. राम नमस्कार करायचा इकडे तू. आईला बाय नाही.
मग कोण आहे?
तुझ्या म्हणे काय रानडुकर आहे का?
तू धरू नको, तुझं आज पडलंय माझं तुझं, हा.
चांगलं चांगलं.
बाई दिसते. मला वाटतं तमाशाची मालकी नाही काय, जागरण गोंधळाची मालकी नाही.
हा.
नमस्कार घाल.
नमस्कार.
ओ बाई नमस्कार म्हणा.
बाई नमस्कार.
ए जरा वजनात
वजनात वजनात
आता कसलं वजन करू ग बाई?
इकडे तोंड करून उभा राहा. वजनात.
तोंडात माझ्याकडे करा. बाई नमस्कार.
ओ बाई नमस्कार.
ओ बाई नमस्कार. बाई नमस्ते.
अरे बाजूला. ए नमस्कार कर बाई, बोलती का बघ, बोलती का बघ.
या आता ह्याला
ओ बाई नमस्ते. ओ बाई नमस्कार. आईला बाई असं करा, आम्हाला ठेवून राहा, ह्याला करून घ्या.
ए शंकर मोरे
नाही.
लाजतंय, लय लाजतंय.
हाक मारून दे, हाक मारून.
मोरे की मग. नमस्कार म्हणा.
नमस्ते
बायला माणसात आलाय.
बाई, नमस्कार.
अरे त्याला नमस्कार झालं, बाई सुद्धा बोलवलं का तिघाला. बघ जरा माझं जरा शिक.
बाई नमस्कार.
म्हणतच नाही तिला नमस्कार.
ए बाई नमस्कार.
इकडं उड.
आता ती नमस्कारच करत.
मग असं करत होता, आता सरळ चालायला बघ जरा. अरे लहानाचा मोठा झालो.
लहानाचा मोठा,
ए तो उलट ना बघ, लहानाचं मोठ.
लहानाचा वर झाला का खाली झाला?
अरे लहानाचा मोठा झालो.
लहानाचा मोठा झाला
आता माझ्या सख्या डोळ्यानं मुरळी बघितली नाही, आता पहिल्यांदा बघा लागलोय.
नाही बघितलं का?
नमस्कार झालो.
हा.
ओ बाई नमस्कार.
अहो, नमस्ते नमस्ते.
अरे कशी बोलली, कशी बोलली
भाई भाई रे ह्याला भाई भाई.
अरे आम्ही काय गाढवाच्या पोटचा, तू का हत्तीच्या पोटचा आहे?
त्याला वजन लागत.
अरे तुझं वजनच पडलं नाही.
अरुण वाघे, तुझ्या अंगात मॅक्सी आहे, त्याच्या अंगात ड्रेस आहे.
हा? हा?
नाही वडणी घातली म्हणजे.
मी काय असं कर फिरतोय काय?
हॅलो नमस्कार बाई.
नमस्ते. आपण कोण?
हा
आपण कोण?
काय ते खोट?
हा चौकाल का
अरे त्यांना परिचय करून द्या.
परिचय करून देतो, परिचय करून.
हा बरं माग मागत होतो की मी विचार
तू माग चल, तू मांग हो, मांग आता हो तिकडे. ओ बाई नमस्ते.
नमस्ते. आपण कोण म्हणले?
आम्ही, तुम्ही कोण?
हा, आम्ही, मी ह्या जागरण गोंधळाची मालकी नाही.
हा, तुम्ही मालकी नाव, तुम्ही म्हणजे गायिका.
हो. गायिका.
आम्ही तसे बैल खा.
तुम्ही कोण?
नाही मग खा.
ती गायिका म्हणली, ती गायिका म्हणली.
बाई तुमचं नाव काय?
माझं नाव जयश्री मुरलीधर जाधव.
हा पण तुम्हाला काय मुली मुली वगैरे किती आहे त्या?
अहो मला मुली आहेत ना, मला 4 मुली आहेत.
चार मुली आहेत त्या?
4 मुली.
या चौकाला आम्हाला करून.
चार मुली.
4 मुली आहेत मला.
तुमचं लग्न वगैरे हा काय झालं?
काय तुम्हाला सांगायचं, तुम्ही येडं का खुळं काय? अहो माझ्या आईचं नाही तिथं माझं लग्न कुठं होणार?
हा बर
अरुण,
आणि चार मुली आहेत त्या.
हो,
तुझ्या घराला घर मिळलं बघ.
माझं काय कोट्याचं घर आहे, कुणी बी हरकत नका.
बाई, ओ बाई, मोरया मोरया.
आ, आ. आले आले.
तुमचं नाही, तुमच्या मुलीचं बी नाही.
अहो माझं नाही, माझ्या आईचं नाही, मग माझ्या मुलींचं कसं होणार लग्न?
मुलीचं नाव काय?
माझ्या मुलीचं एकीचं नाव आशा, एकीचं नाव उषा, एकीचं नाव निशा, एकीचं नाव करू नका.
हा? आशा. बर. हा.
कुणाला
कोणाला?
अरे
अरे ती काय करूनच बनणार या.
ते म्हणते करू नका.
अरे,
माझ्या मुलीचं नाव आहे करू नका.
इकीचं नाव काय?
करुणा करुणा.
करू ना, करू ना.
हा असं
थोरल्या पुरीचं नाव काय?
थोरल्या पोरीचं नाव आशा,
हा. ए गबस की तोंड वाश्या.
ए
बसवलं की
तिसरीचा
दुसरीचं नाव खुट्ट्या का बशा.
उषा,
हा
तिसरीच निशा
हा, दारूची निशा. आता टाळ्यावर आलोय.
आणि चौथी लास्ट माझी मुलगी जी आहे ना तिचं नाव आहे करू नका.
हा बाई,
हा
ए शक्कर करू नको.
ए
हाक मारून
हाक मारू.
करू ना.
करुणा, अगं करुणा, हे का ही माझी करुणा, ही करुणा.
ही करू ना.
बाई, बाईला नाचा येतंय?
हा नाचायला येतंय?
हा, गाणं
अहो मग नाचायला येतं, गायला येतं, गाणं म्हणायला येतं, सगळं येतं.
अंगात येतंय का? अंगात अंगात येतंय?
हा अंगात येतंय.
त्यांना एक सांगा बाई, पोरीला तुमच्या सांगा, नवरा आणलाय म्हणा.
काय हो? काय सांगू? नवरा आणलाय कशात?
नवरे आलेत म्हणा.
ननवरे आलेत म्हणून सांग.
म्हणजे तुमचं काय आडनाव काय?
ननवरे.
ननवरे.
ननवरे. मग सरळ ननवरे म्हणा की नवरा आलाय म्हणून सांगा.
हा
काय आणतोस कसं बोलायला लागला तुम्ही पण.
ननवरे.
आम्ही खेड्याची बोळी भाजी माणसं.
ननवरे
हा
पोळी बाजीची माणसं.
तसं बाईला बोलू.
ए अरे
उचल चालला मिठी मारा तिला.
तिला बारकाय गायला काय बसवी ना असं करू.
कसला अवतार बाई, तुम्हाला गाणी येतात?
कोणाला?
तुम्हाला काय लावण्या वगैरे कसं आहे माहिती आहे का?
तुम्हाला हा येतात ना, लावण्या येतात. हा हा पटला.
तुमचा आज मला कार्यक्रम पटला तर आमच्या गावाला येत आहे.
तिचा ऐकू पहिले
ठीक आहे.
हो पाहुणा, म्हणजे माझं तुम्हाला गाणं ऐकायचंय.
हा हा म्हणा.
हा
बर बर,
एखादी लावणी लावणी
लावणी लावणी
म्हणा.
लावणी म्हणू?
तिथंच म्हणा, माग म्हणू नका,
हा, तिथं
तिथंच म्हणा.
बर बर बर.
मी तुमची मैना.
मी तुमची मैना, तुम्ही माझे राघू बर का.
आहा!
अहो मी तुमची मैना, तुम्ही माझे राघू बर का. तुम्ही मला,
काय सगळा
अरे
आता बाई म्हणली की तुम्ही मला
काय तुम्ही मला काय कावटला म्हणली काय?
का तिनं काय खोड मारली काय?
आता बसवी ना मग म्हणलं.
काय साधा आहे माहिती.
अरे तिनं लावणी म्हणा लागली, लावणी लावणी.
लावणी
लावणी लाजून म्हणा, लाजून म्हणा,
तुम्ही मला
लाजून लाजून
लाजून म्हणू.
माझ्याकडे लाजून म्हणा.
लाजून.
मी तुमची मैना, तुम्ही माझे राघू बर का.
अरे काय
अरे मी कुठे काय
अरे का लागला?
मी तुमची मैना, तुम्ही माझे राघू बर तुम्ही मला, अहो तुम्ही आणि मला,
काय
आणि सोडून.
अरे तिला लावणी म्हणू दे की.
अगं म्हणायचं कुठे नको म्हणतोय.
ए, बस बस, इथं इथं बस.
आणि तुम्ही मला सोडून जाऊ नका. जाऊ नका. मला सोडून जाऊ नका. मला सोडून जाऊ. तुम्हाला तुझी वाटे लागू आणि तुम्ही मला, अगं बाई बाई, मला मला सोडून जाऊ नका.
होय की मग? होय की बोलत
सोडून जाऊ नका.
काय करायला लागला रे? काय केलास, काय केलास?
तीर्थाचं पाणी पण तीर्थाचं.
ती तीर्थ आहे वय रे.
आता
फिरताय ती? हा
काय चुकलं असेल तर मजला माफी करा, काय चुकलं असेल तर मजला माफी करा. मी तुमच्या पायाची दासी हाय दिलबरा, मी तुमच्या पायाची दासी हाय दिलबरा.
वा
रंग सोनाचा हाय लटका, रंग सोनाचा हाय लटका, लटका, लटका.
हो तुझ्या आईला चहा पाजला.
काय तर बोललाच मग मध्ये.
गवळण आवडली रे मला, चहा पाजाय न्यायला लागलो
हा?
तू तुझ्या आईला पाजला.
हो तुझ्या आईला चहा पाजला, मग हिला बी तिच्या आईला पाजला.
अरे पिऊन पिऊन मरून गेली की.
सख्या मला आणि सोडून जाऊ नका.
हा
मला सोडून जाऊ नका. नालायक बेशरम, काय लाज वाटते का नाही? किती हलकट आहे हो, किती मूर्ख माणूस आहे. नालायक कुठला, बेशरम कुठला, कोण आहे तुमच्या ताप्याचा मालक?
अरे पार्टीची मालकीन आहे, पार्टीची मालकीन.
तुमचा मालक कोण आहे? ताप्याचा मालक कोण आहे? कोण आहे तुमचा मालक?
ओ काय झालं? ओ बाई बाई, काय झालं, काय
हो, काय झालं,
नालायक कुठला,
झालं, काय झालं?
काय झालं?
बेशरम, याला काय लाज वाटते का?
हा, काय केला, काय केला?
हरामखोर कुठला? हा? ह्याला बुक्कीला कांदा बांधून बुक्कीला.
आवाज तुम्ही बोलताय कुणाला?
तुला तुला तुझा ताप्याचा मालक कुठे आहे?
कुणाला मला?
तुला तुला बोलते मी.
ए बोलता तिकडे.
हा?
काय वा, मला बोलत असेल चार फड खाल्ली.
नालायक कुठला, बेशरम. ओ आपा वागे, इकडे पुढं. ह्याला काय अक्कल आहे का?
झालं काय?
हे माणसात आहे काय माणूस? अहो ह्याला धडा धडा माझं मुख घेतलं.
मुका तुमच्या तोंडात मी मग चप्पल नाही काय?
हा मग
ए!
बाई, मुको घेतला?
हा मग हो.
कसं घेतलं दाखव बरं.
कसं घेतलं दावा म्हण लगेच.
अहो ही काय लावणी आहे काय?
मग कशी
लावणी कशी म्हणायची तुम्हाला काय कळतं काय? थांब रे तो, मी लावणी म्हणून जातो, मी स्वतः लावणी म्हणून जातो.
तुला येते ना? हा हा.
फक्त एक करा, जसं मी म्हणत तसं मागं माग.
काय म्हणजे मी माग म्हणायचं?
हा
तू कुण्या कुण्या गायकाची लावणी म्हणतो?
अरे लोता मंगेशकर,
ए, अबे,
ए लता मंगेशकर, लता लता
हा लता मंगेशकर,
हा
मन मन मन.
उषा मंगेशकर, आणि पुन्हा ती काय म्हणते पद्मिनी कोल्हापुरी,
हा हा
पद्मिनी कोल्हापुरी.
काय काय तरी म्हणते ती.
हा म्हणा म्हणा.
ठीक आहे, लावणी म्हणून जाऊ.
हा
फक्त माग माग.
तुम्ही नाही म्हणायचं ना?
हा.
हा माग पुढे पाय ठेवा,
अरे
माग पुढे पाय ठेवा.
हा.
अग बाई कोंबड्यानं बाग दिली,
अग बाई कोंबड्यानं बाग दिली,
अग बाई कोंबड्यानं बाग दिली,
अग बाई कोंबड्यानं बाग दिली, कशी ग बाय बाय मला जाग आली,
कशी ग बाई मला जागा आली, अग बाई कशी ग बाई मला जागा आली.
आणि कशी ग बाय बाय मला जाग आली, आणि ह्या उसात,
आणि ह्या उसात, अग बाई ह्या उसात,
अग बाई ह्या उसात.
आणि मी भोगळी नाचते.
अरे तुझ्या तोंडाला आग लावली तुझ्या. अरे सुपात जोंधळा घोडी ते.
असं आहे काय? मला काय वाटलं उसात भोगळी नाचते.
अरे काय लावणी म्हणा लागलास का काय करायला लागलास? हा?
नालायक कुठले बेशरम तापा ठरवायला आले. हो माग.